नर्मदे हर. सकाळचे 6:45 वाजलेत, 6:45 आणि आम्ही रात्री विश्रामाला या आश्रमामध्ये होतो. इथे श्री नर्मदाजी मंदिर आणि श्रीराम मंदिर, श्रीरामजी मंदिर असं या मंदिराचं नाव आहे. इथे या भवनमध्ये, या मंदिरामध्ये वरच्या रूममध्ये आम्हाला राहण्याची व्यवस्था मिळाली होती आणि गावातील माता भगिनी यांनी इथे येऊन प्रसादी बनवली आणि आम्हाला सुंदर भोजन प्रसादी इथे मिळाली. असा हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये अगदी जवळ माईचा तट आहे. हे बाबाजी रात्री सेवेला होते. नर्मदे हर बाबाजी. अगदी समोरच सुंदर माईचा तट आहे, पण इथे वेगवेगळ्या धारा असल्यामुळे परिक्रमावासींना आंघोळीला जाता आलं नाही. ते बऱ्याचशा ठिकाणी माईची धारा गुप्त आहे, त्यामुळे आश्रमातील लोकांनी सांगितलं स्नान यहीं पे करो. अशा प्रकारे हे आता मंदिर उघडतं आहे. श्रीराम मंदिर, श्रीरामनु मंदिर असं लिहिलं इथे. नर्मदे हर. चला पुढील प्रवासासाठी. सडक मार्गापासून 1.5 ते 1.75 किलोमीटर आतमध्ये यावं लागलं मुक्कामाच्या हिशोबाने. त्यावेळेस माईच्या तटावर हे क्षेत्र मिळालं. जय श्री पाताळदेवी मातानु मंदिर, आशापुरी मा. सुंदर मंदिराचं दर्शन झालं. इथून मंगलेश्वर मढी जाने का रस्ता आणि परिक्रमा पथ दाखवला आहे. नर्मदे हर. आज आमच्या परिक्रमेचा 33वा दिवस आहे आणि आजची तारीख आहे 7/12/2025. सुंदर गाव आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. मंगलेश्वर महादेव असं हे क्षेत्र आहे. गावाचं नाव आहे मंगरोल आणि मंगलेश्वराच्या नावावरूनच मंगरोल हे नाव पडलं आहे.
सकाळचे 7 वाजून 45 मिनटं म्हणजे 7:45 वाजले आणि या वेळेपर्यंत आम्ही इथे मंगलेश्वर धामापर्यंत पोहोचलो आहे. या परिक्रमा मार्गाच्या तटावर, तटमार्गच आहे हा, पण थोडा मैयाच्यापासून अंतर आहे आणि सगळी गावं परिक्रमेतली या रोडला जोडण्यात आलेली आहे. असा हा रोड आहे आणि याच रस्त्याने आमची परिक्रमा चालली आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. हे अगदी 5 मिनटं मंगलोरपासून चालत आलो तर इथे आहे रस्ता आणि इथं आहे कबीरवड. 600 वर्षापूर्वीचं वटवृक्ष आहे. चला आपण बघूया. नर्मदे हर. नर्मदे हर. माहिती काढली तर समजलं की कबीरवड हे एक बेट आहे आणि बेटामध्ये परिक्रमावासींना जाण्याची परवानगी नाही. त्यामुळे आपल्याला इथूनच ते अवलोकन करायचं आहे आणि पुढील मार्गाला जायचं आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. सकाळचे 8:45 वाजले आणि सध्या प्रवासात हे गाव आलं. गावाचं नावच वेगळं आहे, अंगारेश्वर तीर्थधाम अंगारेश्वर वासी ભક્તોનું હાર્દિક સ્વાગત કરે છે. મંગલનાથ મહાદેવ મંદિર, અંગારેશ્વર મહાદેવ મંદિર તરફ, જલારામ મંદિર તરફ हा रस्ता आहे आणि असं हे अंगारेश्वर क्षेत्र आहे. आणि माईच्या कुशीमध्ये प्रत्येक वसणारं गाव हे तीर्थक्षेत्र आहे आणि प्रत्येक असणारी भूमी ही परम पवित्र आहे. वेगवेगळे मंदिरं, पुरातन तीर्थक्षेत्र. म्हणजे ही माईची परिक्रमा खऱ्या अर्थाने करायचं म्हटलं तर 3 वर्ष 3 महिने आणि 13 दिवसातच आपल्याला पूर्णपणे पाहता येईल. आणि आपल्या भाग्याने जेवढे दर्शन होत आहेत तेवढेसुद्धा खूप आहेत. 3-4 महिन्यात काय मिळणार आहे? 3 मंदिर आतमध्ये आहेत. आताच आम्ही या अंगारेश्वर येथील एका आश्रमामध्ये चाय प्रसादी घेतली. काही परिक्रमावासी होते सोबत. वेगवेगळे लोक जुळतात आणि परत ते सुटले तर दुसरे जुळतात. कधी कधी आठवणीतले 8 दिवसापूर्वीचे, महिनाभरापूर्वीचे परत ते जुळतात. असं होतं आहे परिक्रमेमध्ये. भेटणं, परत दूर जाणं, परत भेटणं, मिलना बिछडना होते रहता है. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. गावाचं नाव आहे धरमशाला. नर्मदे हर. कोटर आहे कोटग नमडे. आणि बहुतेक गावात धर्मशाळा असेल एखादी, पण गावाचंच नाव धरमशाला आहे. छोटंसं गाव आहे आणि आतमध्ये असेल रोडच्या फाटा आहे हा. 9:15 वाजले सकाळचे. खूप जवळजवळ गाव आहे, 2-2 3-3 किलोमीटरवर छोटे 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 गावं. आणि सकाळपासून गावही पडले मजेशीर. पहिलं गाव होतं जिथे आम्ही विश्रामाला होतो, शुक्रेश्वर. दुसरं गाव लागलं त्याचं नाव होतं मंगलेश्वर. तिसरं गाव होतं त्याचं नाव होतं अंगारेश्वर. आणि आता आहे धरमशाला. अशी जुनी गाव आहेत आणि जुनी नाव आहे त्या गावांची.